निवडणुकीच्या टायमाला धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे जरांगे पाटलांच्या भेटीला गेले होते आणि बातम्या आल्या होत्या, धनंजय मुंडे हे रात्री 12 वाजता जरांगे पाटलांना भेटले आहेत. मग ही भेट नेमकं कशासाठी झाली होती हे उघड आले नाही, परंतु आता ही भेट जरांगे पाटलांनी का झाली हे सांगून टाकलं आहे. रात्री 12 वाजता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. तर त्या भेटीदरम्यान वाल्मिक कराड हा बाहेर उभा होता. तर धनंजय मुंडे हे कशासाठी आले तुम्हाला मी आज सांगतो. धनंजय मुंडे माझ्या पाया पडले, तुमच्या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं मतदान आहे आणि ते मतदान मला करतात, यावेळेस देखील तुमचा हात माझ्या डोक्यावरती राहू द्या असं बरंच काही बोलले आणि वाल्मिक कराडबद्दल ते भरपूर काही बोलले. हाच का तो हार्वेस्ट घोटाळेवाला वाल्मिक कराड, नेमकं ते काय म्हणले तुम्हीच एकदा बघा.
ते दोघं जण उभं होते तिथं. मग ते आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ती म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणारा? आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं आम्ही की हे लोकांचे पैसे द्या, शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये मग मी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबविलं होतं. म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहीत होतं फक्त. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलं तर तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं धनंजय मुंडेंनी घेऊ सरमाडे म्हणून, एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय असतंय सहकार्य, लक्ष ठेवा बाबा. निवडणुकीचं काळे मायावर अन्याय झालता, मी मायावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांनीच मोठं केलं होतं, मला मराठ्याचे साथ आहे पहिल्यापासून, असं तसं हेच विषय. आणि लक्ष.
धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील यांचा वाद हा महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळत आहे. जरांगे पाटलांनी धनंजय मुंडे यांच्यावरती थेट गंभीर आरोप केले आहेत. तर आता धनंजय मुंडेंना ते मुंड्या या आवाजाशिवाय बोलत नाहीत. आता त्यांनी ही भेट कशामुळे झाली होती त्यांनी डायरेक्ट सांगून टाकलं आहे. वाल्मिक कराडचं भेटणं कशामुळे होतं हे देखील त्यांनी सांगितलं आहे. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.